Nagpur जिल्ह्याच्या हिंगणा तालुक्यात एका मुलाचा मांजरीनं चावा घेतल्यानं मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मांजरीनं चावा घेतल्याच्या काही तासातच मुलाचा मृत्यू झाल्यानं सर्वत्र आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. तर मांजरीच्या हल्ल्यानं घाबरून जाऊन मुलाचा मृत्यू झाला असावा अथवा एखाद्या विषारी कीटक किंवा श्वापदानं चावा घेतल्यानं मृत्यू झाल्याचा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. Nagpur जिल्ह्याच्या हिंगणा तालुक्यातील उखळी गावात ही घटना घडली. श्रेयांशू पेंदाम असं या मुलाचं नाव असून शनिवारी संध्याकाळी तो आपल्या काही मित्रांसोबत खेळत होता. संध्याकाळी सहा वाजता तो घरात आला. खेळत असताना मांजरानं त्याच्यावर हल्ला केला आणि या हल्ल्यात मांजरानं पायाचा चावा घेतला असे त्यानं आपल्या आईला सांगितलं. त्यानंतर काही वेळानं त्याला मळमळ आणि ओकाऱ्या सुरू झाल्या. श्रेयांशूचे आई वडील त्याला घेऊन डिगडोह परिसरातील लता मंगेशकर रुग्णालयात उपचारासाठी पोहोचले तेव्हा डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. तेथून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी एम्स रुग्णालयात हलवण्यात आला. हिंगणा पोलिसांना याची माहिती देण्यात आली. सध्या या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. मात्र मांजरानं चावा घेतल्यानं मृत्यू ही दुर्मिळ घटना आहे. मांजरानं चावा घेतल्यानंतर इतक्या कमी वेळात मृत्यू होणं कठीण आहे. अशा हल्ल्यानं तो घाबरल्यानं त्याला काही वेळात ओकाऱ्या सुरू झाल्यानंतर ओकारी बाहेर न घेता घशातून श्वासनलिकेत जाऊन श्वास रोखल्यानं हृदयघात झाला असावा किंवा एखादा विषारी कीटक किंवा श्वापदानं चावा घेतल्यानं मृत्यू झाला असावा असा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. आता शवविच्छेदन अहवाल आल्यावर मृत्यूचं नेमकं कारण समोर येणार.